शिरोळ तालुक्यातील भैरववाडी येथील मराठा दैव समाजाच्या नूतन संस्कृती हॉलच्या बांधकामाचा शुभारंभ आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या हस्ते चौदा सप्टेंबर रोजी होणार असल्याची माहिती समाजाचे अध्यक्ष रमेश भुजुगडे यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. नगर परिषदेच्या वैशिष्ट्यपूर्ण योजनेअंतर्गत दोन कोटी रुपयांच्या विकास कामाचा शुभारंभही आमदार यड्रावकर यांच्या हस्ते होणार आहे. समाजाच्या हक्काचे विचारपीठ असावे यासाठी वर्गणीतून चाळीस लाखांचा बेसमेंट हॉल तयार करण्यात आला आहे. उर्वरित बांधकामासाठी नगर परिषदेच्या वैशिष्ट्यपूर्ण योजनेतून आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या विशेष प्रयत्नातून दोन कोटी रुपये मंजूर झाले आहेत.
लोकवर्गणी गोळा करून आम्ही आज पन्नास एक लाख रुपयाची लोकवर्गणीचं आज हे हॉल आम्ही हॉलची इमारत उभा केली आहे. त्याचप्रमाणे आम्ही ही ही इमारत अगदी अल्पशा भाड्यामध्ये सर्वसामान्य लोकांना वापरण्यासाठी अल्प अल्पशा देणगीमध्ये सर्वसामान्य लोकांना लोकांना वापरण्यासाठी देणार आहोत. त्याचप्रमाणे आम्ही अजून परत वरचा मजलाही पण बांधायचा आमचा मानस होता, पण या तालुक्याचे लाडके आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर साहेबांनी आम्हाला नगरपंचायता वैशिष्ट्यपूर्ण योजनेतून दोन कोटी रुपयाचा निधी मंजूर करून दिला आणि त्या कामाचा शुभारंभ आम्ही चौदा तारखेला शनिवारी घेणार आहोत. त्या काम का कार्यासाठी आमचे लाडके आमदार इथे येणं उपस्थित आहेत, त्यांना आम्ही निमंत्रण दिलेलं आहे आणि त्यांच्या येत्या दोन कोटी या निधीतून आम्ही वरचा मजला बांधून आम्ही जनतेच्या सेवेसाठी हा हॉल उपलब्ध करून देणार आहोत.
यावेळी उपाध्यक्ष पांडुरंग मोहिते, सचिव प्राध्यापक डॉक्टर सुनील चव्हाण, अभिजित पवार, विजय भोसले, रामचंद्र मोहिते, दिलीप येवले, राजू बेले, नायकू दळवी आदीसह समाज बांधव उपस्थित होते. बीपीएनसाठी कुरुंदवाडहून उमेश माळगे.